संगमनेर शहरांमध्ये खुलेआम गुंडगिरीचा, दादागिरीचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे. संगमनेर शहरामध्ये हिवरगाव पावसा येथील टोल नाका या ठिकाणावरून येत असताना संगमनेर शहरातील प्रतिष्ठित लोकप्रिय समाजसेवक कार्यकर्ते स्वर्गीय श्री राधा वल्लभजी कासट यांचे हे सुपुत्र अतुल कासट आणि यांचे बंधू व त्यांचे मित्र यांच्यावर जोरदार मारहाण करण्यात आली आहे. आरोपी अमोल सरोदे, मंगेश फटांगरे, किरण रहाणे आणि त्यांचेच इतर 8 ते 10 जणांची टोळी यांनी त्यांच्यावर बेदम मारहाण केली आहे. लोखंडी रॉड व हातातील कडे या साहित्यानं त्यांनी मारहाण केली आहे. फिर्यादी अतुल कासट यांच्या डोक्यावर लोखंडी वार केला गेला आहे. यात त्यांच्या डोक्याला खूप गंभीरपणे वार झालेला आहे. तर त्यांच्या बंधूंच्या डोळ्यावर आणि डोक्याला सुद्धा खूप गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांचे बंधू आणि मित्र त्यांच्या गाडीतून संगमनेरला येत असताना आरोपींनी गैरकायदा वापरून गाडीने धक्का दिल्याचं छोटेसे कारण सांगून शिवीगाळ आणि दमदाटी केली. तर त्यांना धक्काबुक्की मारहाण करत अमोल सरोदे यांनी डोक्यामध्ये लोखंडी रॉडनं मारहाण केली. तर दुसरा आरोपी मंगेश फटांगरे आणि किरण रहाणे यांनी कासट यांच्या बंधूंवर हातातील कड्याने गंभीर दुखापत केली. तर त्यांच्या मित्रालाही मारहाण केली. तर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच अतुल कासट यांचे खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे. पोलीस निरीक्षक देविदास डुमने यांच्या निरीक्षणाखाली पुढील तपास सुरू आहे. तर दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता संगमनेर शहरातील प्रतिष्ठित व्यापारी मंडळ आणि सर्व बांधव यांनी अशोक चौक संगमनेर येथून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला आणि संगमनेर शहरातील प्रांत साहेब यांना निवेदन देण्यात आलं. या आरोपींवर 307चा गुन्हा दाखल करून यांना लगेच अटक करावी ही मागणी घातली आहे. तो टोलनाका सुद्धा बंद करावा हे सुद्धा सर्व व्यापारी बांधवांचे सांगणे आलेले आहे. ही गुंडगिरी आता कुठेतरी थांबली पाहिजे असं सर्व व्यापारी बांधव व नागरिकांचं सांगणं आहे. या ठिकाणी संगमनेरचे आमदार अमोलभाऊ खताळ आणि नाशिक पदवीधर आमदार सत्यजितदादा तांबे, माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीशजी मालपाणी, काँग्रेसचे पदाधिकारी विश्वाजी मुर्तडक, हिंदू धर्मरक्षक योगेशभाऊ सूर्यवंशी, AZ Deshmukh sir, Dnyaneshwarji Karpe, Yogeshji Jaju, Rameshwarji Bhandari, Javed Jahagirdar, Yogeshji Kasat, Kishorji Navandar अशा असंख्य प्रतिष्ठित व्यापारी मंडळांनी, अशा असंख्य प्रतिष्ठित व्यापारी मंडळींनी आणि बांधवांनी कासट कुटुंबाला योग्य तो न्याय मिळावा आणि संगमनेर तालुक्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे ती थांबवावी. टोल नाका परिसरामध्ये यापूर्वी सुद्धा लूटमार होण्याची खूप जास्त प्रमाण संख्या वाढलेली होती, ती आता थांबवावी आणि ती थांबत का नाही याच्या मागील पोलीस प्रशासनाला किती माल मलिदा मिळत आहे याची आता संगमनेर उपनिरीक्षक कुणाल सोनवणे साहेबांनी चौकशी करावी आणि अशा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावे. जर हे काम तुमच्याकडून झाले नाही तर माननीय आप्पा केसेकर यांनी आव्हान दिलेले आहे.
जर ही गुंडगिरी थांबली नाही आणि कासट परिवाराला योग्य तो न्याय मिळाला नाही तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि हे गुंडगिरी कशी थांबवावी हे आम्ही आमच्या हातात कायदा घेऊन थांबू, पण हा कायदा आमच्या हातात घेण्याची वेळ आणू नये, असा इशारा श्री आप्पा केसेकर यांनी दिलेला आहे. नाशिक पदवीधर आमदार सत्यजितदादा तांबे यांनी सांगितले आहे. येथे कोणताही राजकीय विषय नाही. ते कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते असो तरी त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि योग्य तो न्याय स्वर्गीय राधा वल्लभजी कासट यांच्या कुटुंबांवर जो प्रसंग घडलेला आहे त्यांना न्याय मिळवून द्यावा. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा. कृष्णा.
आपले आमचे बंधू अमित, अमरीश आणि अतुल यांच्यावर जो भयानक असा हल्ला टोल नाक्याच्या बाजूला झालेला आहे, खरं तर घटना वेगळीच होती आणि त्याला वेगळं स्वरूप दिलं गेलं. त्यांचं आणि एका गाडीवाल्याचं थोडंसं वाद झाला होता, थोडंसं त्यांचा टच एकमेकाला झाला होता आणि त्यातनं झालं आणि हे मध्येच आले आणि यांनी डायरेक्ट आपले आमचे राधावल्लभजी कासट जे सभागृहामध्ये माझ्या बरोबर होते, ज्यांनी मला नेहमी मान सन्मान दिला, असे त्यांचे तीन मुलं की अतुल, अमित आणि अमरीश अतिशय शांत मुलं आहे. त्यांचा कुठेही आवाज नसतो अजिबात. अतिशय सुस्वभावी आणि शांत मुलं आहे. ते कुणाच्या आद्यात नाही, माध्यात नाही, कशात नाही. आणि अशी मुलं हे येत असताना हे 3-4 मुलं आले आणि त्यांनी अतिशय त्यांना मारहाण या ठिकाणी केली. केली तर केली, त्या लोकांच्या लाल गाडी जी होती त्या गाडीमध्ये काही रॉड होते, काही लाख, ते पण त्यांनी घेतले आणि त्यांनी सुद्धा आणि ते मारायला आणि हे मारायला अशा प्रकारची मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. अनेक वेळेस ह्या घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून हा जो आक्रोश आज आपण सर्वजण करत आहोत, असं जर घडलं तर आपला संगमनेर तालुका एक शांत असा तालुका आहे. यामध्ये असं माणुसकीला काळीमा लावणारं अशी कुठलीही घटना आपण घडू देत नाही, परंतु ही घडलेली आहे. ही मुलं शांत आहेत, चांगली आहेत आणि त्यांना बेमानुष मारलेले, बेमानुष जर त्यांना जे मारलेलं जर आपण पाहिलं तर म्हणजे अजून 2 फटके लागले असते तर अगदी जागीच काहीतरी घटना, भयानक घटना घडली असती. खरं तर आपण सर्वजण एक आहोत, याला कुठल्याही प्रकारचं राजकीय ते कोणी कोणाचे कोणी नाही, आत्ताच कैलासने सांगितलं, कोणीही कोणाचे कोणी लागत नाही, काही नाही. आणि खरंच या टोल नाक्यामुळे एवढा सगळ्यांना तोटा होत आहे, तर आपण निश्चितपणे आपण एक काही निर्णय घेऊया. आता आपण सर्वजण या ठिकाणी एक मताने, एक दिलाने आपण जमलेलो आहोत आणि म्हणून आपला जो अमानुष असा हल्ला झालेला आहे या बंधूंवर, तर त्याचा एक निषेध म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण हा एक चांगल्या योग्य प्रकारे आपल्याला हाताळायचं आहे आणि जे जे गुंडगिरी करणारे केली त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ते कोणाचे असो काही असो, कोणालाही त्याचं घेणं देणं नाही. त्यांनी अतिशय बेमानुष असं मारलेलं आहे. तेव्हा आपण इथं हे निवेदन प्रांत साहेबांना या ठिकाणी देणार आहोत. पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी सर्व उपस्थित राहणार आहे.
यानंतर साहेबांना विनंती करतो.
कासट यांच्यावर फार मोठा हल्ला झालेला आहे आणि ते आपले आदरणीय स्वर्गीय राधावल्लभजी कासट, जे माहेश्वरी समाजाचे एक घटक तर होतेच, परंतु त्यांनी पूर्ण संगमनेरसाठी ते आयुष्यभर झटले आणि त्यांच्या मुलांवर ही कारवाई होणं म्हणजे आज त्यांच्यावर ही कारवाई म्हणजे त्यांना जर मारपीट झाली तर सामान्य माणसाचं काय, आणि संगमनेरचे असून त्यांच्यावर हा हल्ला झाला तर बाकीच्या लोकांचं काय, म्हणजे ही खरंच गुंडगिरी फार वाढलेली आहे. तर ही गुंडगिरी नष्ट व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र होऊन हा मोर्चा आज काढलेला आहे. आणि आज आपण प्रांतसाहेब असतील किंवा पोलीस निरीक्षक असतील त्यांना आपण हे आपलं निवेदन तर देणारच आहोत, परंतु आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेब हे देखील गृह खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत आपण हे सर्व पोहोचवू आणि त्यांना आपण विनंती करू की याच्यावर तुम्ही कडक कारवाई करावी आणि आपले CM साहेब नक्कीच याच्यावर कारवाई करतील आणि जेणेकरून हे कायमचं हे नष्ट होईल. आज कासट परिवार हा आपल्या समाजाचा घटक आहेच आणि त्यासाठी माहेश्वरी समाजाचे सर्व बंधू भगिनी येथे आल्या आणि त्यासोबत इतर समाजाचे सर्व येथे आले, सर्व पक्षीय नेते मंडळी येथे आली, त्याबद्दल माहेश्वरी समाजातर्फे आम्ही त्यांचं फार फार आभार मानतो आणि असाच लढा आपण पुढे ठेवू आणि ही कारवाई निश्चित होईल याची ग्वाही आपण सगळ्यांनी या निमित्ताने द्या.
अतुल आणि अमित अमरीश कासट बंधू
ऐका ऐका 2 मिनिटं.
यांच्यावर प्राणघातक हल्ला करणारे दोषी व्यक्तीवर कठोर कारवाई होण्याबाबत मान्यवर महोदय, आमचे संगमनेर व्यापारी असोसिएशनचे सदस्य व्यापारी बंधू श्री अतुल व अमित अमरीश कासट यांना संगमनेर हिवरगाव टोल नाका कर्मचारी यांच्याकडून अत्यंत निर्दयीपणे लोखंडी रॉडच्या सहाय्याने मारहाण करण्यात आली आहे. कारण असे कोणतेही असो, पण अशा पद्धतीने जीवे मारणे इतपत करण्यात आलेल्या मारहाणीचा आम्ही शहरातील सर्व व्यापारी बंधू तीव्र निषेध करतो. या कासट बंधूंना जबरी दरोड्यासारखी मारहाण करून त्यांच्याकडील अंगावरील असलेले सोने, पैसे यांची देखील लूट करण्यात आली. असे शाब्दिक भांडणे, मारहाण आणि लुटीचे प्रकार हे सातत्याने सदरच्या टोल नाक्यावर घडत असल्याने व्यापाराकरता भ्रमण करणारे व्यापारी वर्गामध्ये दहशतीचे आणि भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरचे निवेदन आम्ही आपणास मोर्चाद्वारे येऊन देत आहोत. या निवेदनाद्वारे आम्ही आपणास मागणी विनंती करतो की सदरच्या टोल नाक्यावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा आणि कासट बंधू यांच्यावर प्राणघातक हल्ला करणारे दोषी व्यक्ती या टोल सेवेतून त्वरित निलंबन करण्यात येऊन त्याच्यावर एकदम कठोर कारवाई करण्यात यावी. सदरच्या दोषी व्यक्तीवर समाधानकारक योग्य ती कडक कारवाई न झाल्यास संगमनेरातील तमाम व्यापारी वर्गाच्या वतीने संगमनेर हिवरगाव टोल नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद.
सुद्धा 307 लवकर एक दीड तासामध्ये दाखल होईल.
आमदार साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, पाठपुरावा करून 307 गुन्हा कसा होईल हे तुम्हाला संगमनेरच्या वतीने.
300 जे मी काही डॉक्टरांशी बोललो होतो, मी स्वतः हॉस्पिटलला जाऊन आलोय, ते बघितल्यानंतर तिथं 307च दाखल होतोय. फक्त जी काही अडचण होती ती सुद्धा आता क्लिअर झाली.
धन्यवाद, धन्यवाद.
अत्यंत गंभीर गोष्ट टोल नाका या ठिकाणी घडलेली आहे. आपण पाहतो, ज्या माणसाने आयुष्यभर ह्या संगमनेर शहरासाठी अनेक आंदोलनं केली, अनेक लोकांना न्याय मिळवून दिला, आज आदरणीय दादांच्या मुलांवर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा प्रथमतः या ठिकाणी मी निषेध करतो. सगळ्या आपला महत्त्वाचा एकच विषय आहे, ज्या लोकांनी त्यांना मारलं त्या लोकांवर तातडीने 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. टोल नाका बंद करायचा काय करायचा ते आपण काहीला सगळेजण ठरवणार आहोत. जसं आपण नदीला पाणी आलं पाहिजे त्यासाठी अख्खं गाव एकत्र झालं, तसं हा टोल नाका बंद करण्यासाठी एक सर्वांनी मिळून एक चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक आंदोलन करू आणि हा टोल नाका लवकरात लवकर बंद करू, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. महत्त्वाचं हे नुसतं कासट परिवारासाठी नाही, कासट परिवार एक राजस्थान समाजाचा परिवार असं नाही, कासट परिवार हा सगळ्यांचा संगमनेरकरांचा परिवार आहे. कारण दादांनी आजपर्यंत जे काही काम केलं ते सर्वांसाठी या ठिकाणी काम केलेले. म्हणून मी मित्रांनो हे तुम्हाला सांगतो का येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी घडल त्या त्या ठिकाणी संगमनेरकरांनी एकत्र येऊन कोणत्या व्यापाऱ्याला त्रास झाला, कोणत्या उद्योजकाला त्रास झाला तर आपण त्या उद्योजकाचा असेल व्यापाऱ्याचं ऐकून त्याच्या पाठीशी आपण सगळेजण उभं राहावं असं आव्हान या निमित्ताने मी तुम्हाला या ठिकाणी करू इच्छितो. पुन्हा एकदा 307चा गुन्हा आज दुपारी PI साहेब या ठिकाणी आहेत, त्यानुसार थांबा बोलू त्या या ठिकाणी आहेत PI साहेब. 307चा गुन्हा निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी लगेच दाखल झाला पाहिजे. बघायची भूमिका आम्ही घेणारे नाही. संघर्ष करायची वेळ आली, गाव बंद करायची वेळ आली, आम्ही लगेच गाव बंद करू. पण हा निर्णय आम्ही निवेदन दिल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनपर्यंत, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर लगेच गुन्हा दाखल करा ना, त्यानंतर जर केला नाही तर आम्ही त्या ठिकाणी येऊन पोलीस स्टेशनमध्ये बैठा आंदोलन करू असं आव्हान सुद्धा या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि पुन्हा एकदा झालेल्या हल्ल्याचा मी आपल्या शहराच्या वतीने निषेध करतो.
संगमनेर शहरातील प्रतिष्ठित असलेल्या कासट परिवारामधील तसे माझे मित्रच सगळे, अमरीश असेल, अतुल असेल, अमित असेल, हे सगळे माझे शालेय जीवनापासूनचे मित्र आहेत. आणि ज्या पद्धतीने तो व्हिडिओ मी पाहिला की त्यांच्यावर मारहाण त्या ठिकाणी झालेली आहे, त्या मारहाणीचा सर्वप्रथम आपण सर्वजण निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहे. मारहाण करणारे कोण आहे, काय आहे, ते कुठल्या राजकीय पक्षाचे, याच्याशी आपल्याला कुठले कर्तव्य नाही. ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर कठोर कारवाई झाली असेल, ते आमचे कार्यकर्ते असतील तरी झाली पाहिजे. याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं काही कारण त्याच्यामध्ये नाही. कासट परिवार आणि विशेष करून हे तिघं जण पण हे अतिशय मितभाषी आणि प्रत्येकाशी चांगलं वागणारे हे तिघं जण आहे. म्हणजे यांच्याकडून कुठं मारहाण होऊ शकते या गोष्टीवरच माझा विश्वास नाही. म्हणजे हे स्वतःहून काही करू शकतात या गोष्टीवर माझा कुठला विश्वास नाही. आणि म्हणून या तिघांना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की खरं तर ह्याच्यामध्ये DYSP साहेब, सगळ्यात मोठी चूक जी आहे ती तुमच्या PIची आहे. ते ढुमणे नावाचे तुमचे PI आहे, तालुक्याचे PI. एक महिन्यापूर्वी त्या तिथं अशाच पद्धतीची एक घटना घडली आणि ज्याच्यामध्ये दोन कार्यकर्त्यांमध्ये मारामाऱ्या झाल्या. त्या लोकांना कामावून काढून टाकण्यात आलं. कामावून काढून टाकल्यानंतर PIनी पत्र दिलं टोल मॅनेजरला. एक महिन्यापूर्वी अशीच कैलास भाऊ तिथं घटना घडली, दोन गटांमध्ये मारामाऱ्या झाल्या, त्या लोकांना काढून टाकलं कामावरून. PI ढुमणेंनी पत्र दिलं टोल मॅनेजरला की यांना परत कामावर घ्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, अशा अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
मुळात जर एक महिन्यापूर्वी झालेल्या घटनेतच जर त्यांनी बंदोबस्त केला असता त्या तिथं मारामारी करणाऱ्यांचा, तर परत अशा प्रकारची घटना घडण्याची हिंमत कोणी केली नसती. त्याच्यामुळे ढुमणेंना तुम्हाला असं कसं पत्र देऊ शकता ते?
सस्पेंड करायला.
खात्री नाही साहेब, ते केलं पाहिजे.
असं ढुमणेंना एक मिनिट माझं
पूर्ण उद्या बोलल्या मग हे करा.
त्या PIने काय पत्र दिलं की गुन्हा दाखल झाला आहे परंतु याच्यातून काही निष्पन्न होत नाही. अरे निष्पन्न होत नाही तर गुन्हे मागं घे, कामावर घे, सांगणारे तुम्ही कोण? आणि त्याच्यामुळं तिथं अशा पद्धतीच्या घटना घडल्या आहेत. तिथे जे गुंड प्रवृत्तीचे जे मुलं काम करतात त्या सगळ्यांना घरी पाठवून देण्याची गरज आहे. हे टोल नाका बंद झाला पाहिजे नाही झाला पाहिजे तो नंतरचा मुद्दा आहे, तो नॅशनल हायवेचा मुद्दा आहे, आपण त्याच्यात काय करायचं काय नाही तो मुद्दा नंतरचा आहे. परंतु भांडणं करणं तिथं आणि आरेरावीनी बोलणं हे आपण सहन करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं तो जो समजा मारहाण करणाऱ्या त्यांचे फोटो आमच्या बरोबरचे पण सगळीकडे व्हायरल झाले, ते काँग्रेसचे कार्यकर्ते सांगितलं जरी असले तरी मारहाणीला पाठिंबा नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. ढुमणेंनी असं पत्र का दिलं याची चौकशी तुम्ही केली पाहिजे.
टोल नाक्याच्या मॅनेजरला असं पत्र त्यांनी का दिलं त्याची चौकशी झाली पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे त्या दिवशी रात्री मी मुद्दाम सगळी माहिती घेतली. तिथं सातपुते नावाचे तुमचे PSI का API हे घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले, मग घटनास्थळी गेल्यावर त्या सातपुतेंनी जागेवर कारवाई का नाही केली हा देखील माझा प्रश्न आहे. का सातपुतेंनी सगळं बघितलं, भांडण निघून गेला? त्या सातपुतेला देखील तुम्ही तातडीने कारणे दाखवा नोटीस काढली पाहिजे.
आणि ते ह्या प्रकरणात त्यांनी फार हस्तक्षेप केलेला आहे सातपुते.
त्याचा संबंध काय?
सातपुतेंनी हे जर यांची मेडिकल टेस्ट न होता त्यांनी डायरेक्ट दारू पिला असा आरोप हे व्यापाऱ्यांवर तुम्ही असं डायरेक्ट कसं काय करू शकता?
नाही, कसं आहे अमोल, तिथं जर तो ऑन the spot होता ना सातपुते, तिथं त्यांनी सगळ्यांना उचलायला पाहिजे होतं ना.
येस, सस्पेंड करा त्यांना.
सातपुते तिथं बघ्याची भूमिका घेऊन निघून का गेले? म्हणून या सगळं प्रकरण संशयास्पद आम्हाला वाटतंय. आणि तुम्ही कोणावरही काही आरोप करा, काय करा, हे सगळं तुम्हाला सांगतो, पोलीस प्रशासनाची चूक आहे.
खंडणीची चौकशी करा, खंडणीची चौकशी करा.
तुमची अजिबात पोलिसांची काही दहशत राहिलेली नाही. इथं रस्त्याने जाता येता लोक ट्रिपल सीट पळतायत, जाता येता लोकांना मारतायत. शहरामध्ये परिस्थिती बघा, बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती, मेन रोडला इतक्या 50च्या 60च्या स्पीडनी मोटरसायकलवर मुलं जात आहेत,
गंठन चोऱ्या,
एवढ्या चोऱ्या होत आहेत, चोऱ्या होत आहेत. चोऱ्यापेक्षा महिला असेल किंवा पुरुष असेल तर मारून जातात.
महिलांना मारून जातात.
काय याच्यावर तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की तुम्ही कमांडो 2 तयार करून 2 मोटरसायकल कमांडो कंटिन्यू शहरात फिरवले पाहिजे. कॉलेज असेल, मेन रोड असेल, जिथं सेन्सिटिव्ह एरिया आहे, एखाद्या महिलेची छेड होत असेल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून कायदा व सुव्यवस्थेची परिस्थितीच गंभीर झालेली आहे. तुम्हाला पोलिसी खाक्या दाखवणं गरजेचं आहे. पोलिसी खाक्या पाहिजे. पोलीस दिसला की इथं फाटली पाहिजे लोकांची, पोलीस दिसला की त्याच्या अंगावर जात आहेत. आणि म्हणून याच्यावर साहेब ही कारवाई झाली पाहिजे. 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आरोप केले, ज्यांनी ज्यांनी मारहाण केली त्यांना सगळ्यांना तुम्ही तातडीने अटक केली पाहिजे. कायदेशीर तुम्हाला जे जे करता येईल ते ते तुम्ही सगळं केलं पाहिजे. आणि इथून पुढं खाजगी जागेवर जर भांडणं होत असतील तर पोलिसांनी हस्तक्षेप करता कामा नये का याला कामावर घ्या आणि त्याला कामावर घ्या, हे तुमचं काम नाही. माझ्या इथं येऊन जर कोणी भांडण करत असेल आणि मी जर पोलीस कंप्लेंट करत असेल तर मला परत तुम्ही जर पत्र लिहिणार असाल की याला कामावर घ्या, हे चालणार नाही.
सुसंस्कृत कलंक कमजोर करा म्हणा.
आणि म्हणून हे सगळं जे आहे तो पोलिसी खाक्या तुम्ही दाखवावा अशी तुम्हाला आमची विनंती आहे. आम्ही सगळेजण संगमनेर शहरातले नागरिक, कारण कासट परिवाराचं राधावल्लभजी कासट गेल्यानंतर पहिल्यांदा अशा पद्धतीची या परिवारावर घटना घडतीये आणि त्याच्यात आपण सगळेजण एक होतोय. खरं तर तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की ज्यावेळेस दादा गेल्यानंतर अशी घटना या मुलांवर येणं आणि तेव्हा आपली सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या पाठीशी उभं राहणे आणि म्हणून आपण इथं आलेलो आहे. त्याच्या जागी जर एखादा भांडखोर गुंड प्रवृत्तीचा कोणी मुलगा असता तर आपण एवढे आलो पण नसतो.
पण या तिघांचा स्वभाव आपण जवळून पाहिलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तुम्ही तातडीने.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वपक्षीय असा मोर्चा या ठिकाणी निघालेला आणि नागरिक एकजुटीने या ठिकाणी उपस्थित आहे. परवा दिवशी जी घटना घडली त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि ज्या लोकांच्या माध्यमातून ही घटना घडली त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि एक स्ट्रॉंग अशी कारवाई त्यांच्यावर व्हावी अशा पद्धतीची मागणी आपण या मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत. कुठलीही घटना घडत असताना आपल्या संगमनेर शहरामध्ये वास्तविक अत्यंत चांगलं असं वातावरण असताना, कुठल्याही पद्धतीच्या गुंडगिरी प्रवृत्तीचं वातावरण संगमनेर शहरात नसताना अशा पद्धतीची घटना घडणं ही निश्चितच निषेधार्ह आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना होऊ नये, म्हणजे म्हणतात ना की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण म्हातारी मेल्याचं दुःख आहेच, परंतु काळ देखील सोकावला नाही पाहिजे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये अशा पद्धतीच्या घटना या संगमनेर शहरात पुन्हा घडल्या नाही पाहिजे याची काळजी घेण्यासाठी आज आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने जर उपस्थित आहोत तर निश्चितपणे आज माहेश्वरी समाजाच्या दोन व्यक्तीवर, तीन व्यक्तीवर जो काही हल्ला झाला असेल, परंतु अशा घटनांमध्ये आमचा समाज देखील कुठल्याही अशा प्रसंगामध्ये आपल्या पाठीशी उभं राहील आणि आपणही सर्वजण एकजुटीने आपल्या सर्वांच्या पाठीमागे उभं आहोत याचा निश्चितपणे आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि ह्या घटनेचा निषेध म्हणून आणि या गुंडांवर कार्यवाही होण्यासाठी कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची भावना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, गुंडांना शासन
मी बोलतोय का? 2 दिवसापूर्वी आपल्या संगमनेर टोल नाक्यावरती कासट बंधूंना जी मारहाण झाली त्याचा सर्वप्रथम तर मी जाहीर निषेध करतो. मला घटना कळाल्यानंतर मी तात्काळ त्या दिवशी रात्रीच पोलिसांना संपर्क करून त्यांना सूचना केल्या होत्या. त्यानंतर आपण पहिले प्राधान्य जे कासट बंधूंना मारहाण झाली त्यांना दवाखान्यामध्ये उपचाराला दिलं होतं. आज नॅशनल हायवेचे अधिकारी सुद्धा आपण बोलवलेले आहेत. पोलीस प्रशासनाला सुद्धा या बाबतीत सूचना दिल्या असून ते जे आरोपी आहेत टोल नाक्याचे कर्मचारी यांची जी गुंडगिरी गेल्या कितीतरी वर्षापासून संगमनेरात कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे याचा सुद्धा शोध घेण्याचे पोलिसांना आदेश दिले आहेत. ते कोणाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये एवढी हिंमत कशी होती का संगमनेरातील व्यापाऱ्यांना किंवा पत्रकार बांधवांना सुद्धा यापूर्वी त्या भागातून येताना CCTV कॅमेऱ्याच्या त्यांना ते पूर्ण अंदाज आहे का CCTV कॅमेरे जिथं आहेत तिथं भांडणं नाही करत, साईडला जाऊन ते त्यांना मारहाण करता. या गुंडगिरींचा म्होरक्या कोण आहे हा सुद्धा शोधावा लागणार आहे. कारण यापूर्वी ज्या चुकीच्या पद्धतीने टोल नाक्यावरती सुद्धा काम चाललंय, संगमनेरातील स्थानिक व्यापाऱ्यांना सुद्धा किंवा स्थानिक नागरिकांना सुद्धा टोलमधून सवलत असताना त्यांच्याकडून टोल बळजबरीने वसूल केला जातो.
हे सुद्धा कुठंतरी थांबलं पाहिजे. मी आत्ता सकाळी सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना बोललो होतो. मला काल अमरीशनी सांगितल्यानंतर 307 गुन्हा दाखल होण्याबाबत सक्त सूचना पोलिसांना दिल्या आहेत आणि ते 307 दाखल होणार आहे असं त्यांनी सांगितलंय. आरोपींना सुद्धा तात्काळ अटक करण्याबाबत आपण सांगितलंय, त्यांच्यावर सुद्धा अटक झाल्यानंतर. परंतु मला प्रशासनाकडूनच पोलिसांकडून कळालंय का समोरच्या व्यक्तींवर कारवाई होऊ नये, त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नये म्हणून राजकीय काही दबावाचा प्रयत्न झाला आहे. तर माझी सगळ्या राजकीय पक्षांना विनंती राहील का यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नका. आज आपल्या संगमनेरातील व्यापाऱ्यांवर हमला झालाय, शेतकऱ्यांवर हमला होतोय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना कुणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नका. पोलीस प्रशासन सुद्धा याच्यामध्ये सक्त कारवाई करील, मला असं त्यांनी आश्वासित केलं आहे. आज जसं आता बाकीच्यांनी सांगितलंय 307 दाखल नाही झाला तर 307 त्यांच्यावरती दाखल होणारच आहे. आणि टोल नाक्यावर सुद्धा 2 दिवसामध्ये त्यांचे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांना सुद्धा आपण संगमनेरमध्ये बोलून ज्या टोल संदर्भातल्या तक्रारी आहेत, कर्मचाऱ्यांच्या असतील, रस्त्याच्या असतील, लाईटीच्या असतील, या सगळ्या लवकरात लवकर सुटण्यासाठी आपण त्यांना सूचना करत आहे. त्यामुळे अजिबात माझी सगळ्या व्यापारी बांधवांना विनंती आहे का एक संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याबरोबर आहे. मला कधी मी लोकप्रतिनिधी आहे आणि आज आंदोलन चालू आहे तिथं मी जाणं नाही पाहिजे. मला बऱ्याच जणांचे फोन आले, भाऊ तुम्ही जाऊ नका, पण नाही, ज्यावेळेस माझ्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील कोणावर अन्याय होईल त्यावेळेस माझी तिथं उपस्थिती राहील आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण सहभागी राहील. त्यामुळे अजिबात तुम्ही कुठलीही शंका घेऊ नका. पोलीस साहेब आहेत, डीवायएसपी साहेब आहेत तिथं. साहेब आता आपल्याला याच्यामध्ये आपण ही सगळ्यांची मागणी आहे, व्यापाऱ्यांची सुद्धा घडलेली घटना दुर्दैवी आहे, तर आमची सगळ्यांची तुम्हाला विनंती बी आहे 307 त्याच्यावरती त्या आरोपींवर दाखल झालं पाहिजे. तुमच्यावर कुठल्याही राजकीय लोकांचं कोणाचंही आलं प्रेशर तर तुम्ही ते अजिबात हे करू नका. गुन्हेगार हा गुन्हेगार आहे, तो कुठला राजकीय पक्षाचा हे पाहू नका. त्यांच्यावरती कारवाई आजच्या आज झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे.
मोर्चासाठी उपस्थित झालेले आहोत. तर मी सर्वांचं अभिनंदन करतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येने अद्यापपर्यंत कोणावर जरी अन्याय झाला तर अजून एवढी उपस्थिती नव्हती, परंतु आज मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण उपस्थित आहोत आणि ह्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते उपस्थित आहेत, त्यांचं बी अभिनंदन करतो. कारण इथं कोणतंही राजकारण न आणता आपण जो हा मोर्चा काढलेला आहे, कारण आता मला रोज जावा यावं लागतं त्या टोल नाक्यावरून, तिथं अतिशय दादागिरी आहे आणि ते पैसे वसुलीचं सुद्धा मोठं मोठं षडयंत्र इथे रचलं गेलेलं आहे. अशी परिस्थिती या टोल नाक्यावर आहे आणि दादागिरी सुद्धा आहे की आपल्याला काही लोकांना दादागिरी करत नाही, पण सामान्य माणसांना अतिशय तिथं मोठ्या प्रमाणात दादागिरी चालू आहे आणि ती जर उद्ध्वस्त करायची असेल तर हा टोल नाका पहिला बंद केला पाहिजे, अशी मी सगळ्यात अधिकाऱ्यांना विनंती करतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राधावल्लभ कासट यांचे चिरंजीव यांची तिघही होते आणि त्यांच्याबरोबर कोणतरी पाहुणे होते. भांडण टोल नाक्याचं नव्हतं, परंतु त्यांनी ती ओढवून घेतलेले मुद्दाम दादागिरी करण्यासाठी हा प्रकार केलेला आहे आणि त्यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ते जे आरोपी आहेत त्यांना ताबडतोब जेलमध्ये टाकलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि माझे
पूर्वी जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी संगमनेरच्या वतीने जाहीर निषेध करतो. कायदा हातात घेण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका असं मी प्रशासनाला सांगतो. कुठे फोडायचं, कुठे तोडायचं, कोणाला धरायचं हे आम्हाला शिकवायची गरज नाही, कारण आम्ही या गोष्टी आतून बाहेर आतून बाहेर जाण्याचा प्रयत्न आम्हाला राधावल्लभ कासटांनी शिकवलेला आहे. आम्ही 8 दिवस जेलमध्ये, 8 दिवस बाहेर असे प्रसंग अनेक वेळेस आमच्यावरून येऊन गेलेले आहे, तरी आम्ही त्याला घाबरत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने आमच्या ज्या कुंडल्या जुन्या असेल त्या जरूर बघावा, पण आम्हाला त्या तिथपर्यंत त्या निर्णयापर्यंत जाण्याची संधी आम्हाला येऊ देऊ नका अशी मी जाहीर विनंती करतो. आता एजर सरांनी जो निर्णय घेतला त्याला मी आपल्या सर्व गावाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि उद्याच्या होणाऱ्या प्रसंगाला जे काही घडेल त्याला सगळं प्रशासन जबाबदार राहील याची विनंती करतो आणि थांबतो.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जी बीडमध्ये जी घटना झाली, असेच हप्तेखोरांना संरक्षण देणारे आका असतात आणि या टोल नाक्यावर टोल चालवण्यासाठी इथं बी जे गुंड पाडलेले आहेत तसे तिथं बीडमध्ये पाडलेले होते तसे इथं बी तसे ठेवलेले आहे गुंड. हे यांना आकांना हप्ता जातो, आकांना हप्ता गेल्यामुळे यांना डेअरिंग वाढते आणि अशा पद्धतीने ते सर्वसामान्य असो, व्यापारी असो किंवा शेतकरी असो, यांच्यावर हे हल्ले करतात. यांची दादागिरी इतकी वाढती का विचारूच नका तुम्ही. मग हे जे लोक आहेत टोल नाकेवाले असतील, यांचे कोणकोणत्या आकाला फोन गेलेले आहे, कारण यांना हे संरक्षण देणारे हे लोक असतात, याची बी चौकशी व्हायला पाहिजे या निमित्ताने. आणि मित्रांनो, आता नुकतेच आपले आमदार अमोल खताळ आणि आमचे मंत्री महोदय यांना संगमनेरकरांच्या तीव्र भावना.
अतुल आणि अमित अमरीश कासट बंधू
ऐका ऐका 2 मिनिटं.
यांच्यावर प्राणघातक हल्ला करणारे दोषी व्यक्तीवर कठोर कारवाई होण्याबाबत मान्यवर महोदय, आमचे संगमनेर व्यापारी असोसिएशनचे सदस्य व्यापारी बंधू श्री अतुल व अमित अमरीश कासट यांना संगमनेर हिवरगाव टोल नाका कर्मचारी यांच्याकडून अत्यंत निर्दयीपणे लोखंडी रॉडच्या सहाय्याने मारहाण करण्यात आली आहे. कारण असे कोणतेही असो, पण अशा पद्धतीने जीवे मारण्या इतपत करण्यात आलेल्या मारहाणीचा आम्ही शहरातील सर्व व्यापारी बंधू तीव्र निषेध करतो. या कासट बंधूंना जबरी दरोड्यासारखी मारहाण करून त्यांच्याकडील अंगावरील असलेले सोने, पैसे यांची देखील लूट करण्यात आली. असे शाब्दिक भांडणे, मारहाण आणि लुटीचे प्रकार हे सातत्याने सदरच्या टोल नाक्यावर घडत असल्याने व्यापाराकरता भ्रमण करणारे व्यापारी वर्गामध्ये दहशतीचे आणि भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे.
सदरचे निवेदन आम्ही आपणास मोर्चाद्वारे येऊन देत आहोत. या निवेदनाद्वारे आम्ही आपणास मागणी विनंती करतो की सदरच्या टोल नाक्यावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा आणि कासट बंधू यांच्यावर प्राणघातक हल्ला करणारे दोषी व्यक्ती या टोल सेवेतून त्वरित निलंबन करण्यात येऊन त्याच्यावर एकदम कठोर कारवाई करण्यात यावी. सदरच्या दोषी व्यक्तीवर समाधानकारक योग्य ती कडक कारवाई न झाल्यास संगमनेरातील तमाम व्यापारी वर्गाच्या वतीने संगमनेर हिवरगाव टोल नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची कृपया सर्वांनी.
समोर पहा, समोर सर.
ओके.